इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे शिवरायांचे शिक्षण. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यातील प्रश्न अ, शहाजीराजे टिंबटिंब गाढे पंडित होते. कंसातील शब्द आहेत संस्कृतचे, कन्नडचे, तमिळचे. योग्य उत्तर आहे संस्कृतचे. प्रश्न आ, मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणतात. कंसातील शब्द आहेत शेतकरी, सैनिक, मावळे. योग्य उत्तर आहे मावळे. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? उत्तर, शिवरायांना शिकवण्यासाठी शहाजीराजांनी बंगळूर मुक्कामी शिक्षकांची नेमणूक केली. प्रश्न आ, शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? उत्तर, शिक्षकांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे आदी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. प्रश्न ई, दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट का दिली? उत्तर, शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी म्हणून दादाजी कोंडदेव यांनी शेतकऱ्यांना साऱ्याची सूट दिली. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर एक, जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्यावर आसपासच्या लोकांना मोठा धीर आला. दोन, जिजाबाईंनी त्यांना बोलावून दिलासा दिल्याने लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. तीन, जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले.
प्रश्न आ, शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? उत्तर एक, उत्तम कारभार कसा करावा. दोन, शत्रूंशी युद्ध कसे करावे व शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे. तीन, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी तसेच किल्ले कसे बांधावेत इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. प्रश्न ई, जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? उत्तर एक, आपला शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही. दोन, तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करून प्रजेला सुखी करील असा जिजाबाईंनी निश्चय केला होता. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.